संतोष देशमुख कुटुंबियांकडून सामूहिक आत्मदहनाचा इशारा. वाल्मिक कराडवरती हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सरकारला उद्यापर्यंतचं अल्टिमेटम. नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये भीषण अपघात, सहा जणांचा मृत्यू तर पाच जण जखमी. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू. कोट्यवधींच्या टोरेस घोटाळ्या प्रकरणी आज सुनावणी. गुंतवणूकदारांचं सुनावणीकडे विशेष लक्ष. महाड एमआयडीसीमध्ये बांगलादेशींची धरपकड. एका महिलेसह सहा जण ताब्यात. पोलिसांची शोध मोहीम सुरूच. मकर संक्रांतीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला आकर्षक रोषणाई. विठ्ठल रुक्मिणी रोषणाईमध्ये नाहून निघाले.